आज आपण एक मनोरंजक खेळ खेळणार आहोत, jodakshar ओळखणे. इथे अक्षर दिलेले आहेत, त्या अक्षरामध्ये र जोडलेलं आहे आणि जो कोणी त्या अक्षराच्या फरशीवर आधी उभा राहील अक्षर बोलल्यानंतर तो जिंकणार आहे. तर आता आपण दोन दोनच्या जोड्या करूया. आता इथे दोन मुले आहेत, बघूया. आता मी त्यांना एक अक्षर jodakshar सांगणार आहे आणि त्या पटकन त्या फरशीवर काय करणार आहेत, उभं राहणार आहेत ओळखून. बघूया आता ते अक्षर. हां, आता मी बोलतो आहे क्र क्र. बघा त्या अक्षराच्या जवळ उभे राहिले आहे. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. हां, आता ये इकडे जागेवर. ही धावली नाही. आता हिच्या तुम्हा दोघांसाठी डबल पुन्हा एकदा. आता कोण जाते बघूया. अक्षर सांगतो मी, प्र प्र. शोधा शोधा शोधा. बघा पुन्हा एकदा आता प्र हिनं दियानं शोधलं आहे, बरोबर. ठीक आहे, टाळ्या वाजा तिच्यासाठी. आता चार मुली आहेत, आता बघूया ओळखतात का. मी दुसरं एक अक्षर सांगणार आहे, भ्र. हा, सापडला आहे त्यांना भ्र हे अक्षर. कोणतं अक्षर आहे? कोणतं अक्षर आहे? भ्र. ओके, या जागेवर टाळ्या वाजवा. आता ही चार मुलं आहेत, बघूया आता कोण अक्षर ओळखतंय jodakshar. चला मी अक्षर सांगतो आहे, कुणी सांगायचं नाही. चला, प्र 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 बरोबर सापडलेला आहे, टाळ्या वाजवा. या दोघात गेम आहे. आता बघूया हे अक्षर jodakshar ओळखतात का. पोटात र आहे ना जोडलेलं. हां, त्र कुठं आहे शोधा बरं पटकन. त्र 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 त्र. हा, टाळ्या वाजवा.
त्र. आता याच्यासाठी मी अक्षर सांगणार आहे फ्र. फ्र फ्र. बघ, फ्र फ्र फ्र, प्र नाही, फ्र. हा बघा, टाळ्या वाजवा. तो बरोबर अक्षर गेला. एकदा तो चुकला, प्रवरच गेला, पण फ्र सांगितलं होतं. इथं फ्रवर आता फ्रच्या फरशीमध्ये उभा आहे, आहे की नाही? हा ठीक, जा जागेवर. अशा पद्धतीनं तुम्ही या अक्षराचे तुम्ही काय करा, शब्द शोधा आणि घरी लिहा. हा.